ओबीसीला धक्का लावू नका, वेगळं आरक्षण द्या, एवढंच म्हणणं आहे वाद. कारण त्यांना हे आरक्षण कशासाठी आहे हे त्यांना कल्पना आहे. बॅकडोरने कुणबी सर्टिफिकेट घेऊन आणि अशा रीतीनं तर आम्हाला तरी काय उरणार आहे. आम्हाला सुद्धा जे आहे दलित आदिवासींसारखं जे आहे विधानसभा आणि लोकसभेमध्ये आरक्षण द्या. मला सांगा, लिफ्टमध्ये मी, देवेंद्र फडणवीस, उद्धवजी ठाकरे आणि आणखीन एक कोणतरी होतो, हा हा प्रवीण दरेकर. एक मजला फक्त वरती जायचा आहे,
हां.
किती वेळ लागणार, किती वेळ भेटणार? आतमध्ये जाण्या आणि बाहेर येण्यातच वेळ गेला. बाकी सगळ्यांनी हस्तांदोलन केलं. बाकी ठीक, कशा आहात, काय आहात, ठीक. नेहमीप्रमाणे जे आहे एखादा ओळखीचा मनुष्य आपल्याला किंवा ओळखीचा नेता भेटल्यानंतर जे सोपस्कार असतात ते केले.
हं. बरोबर.
ओबीसी संदर्भातली शिष्टमंडळाने देखील मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. वाद जो आहे तो वरच्यावर दिवसेंदिवस वाढताना दिसतोय. काय नेमकं अधिवेशनाच्या काळात आपली भूमिका असणार?
आमचा काही वाद नाही. आमचं म्हणणं असं आहे की बा ओबीसीला धक्का लावू नका, वेगळं आरक्षण द्या, एवढंच म्हणणं आहे. वाद आमच्याकडून नाही, आम्हाला वाद करायचा सुद्धा नाही.
असं म्हणणं आलंय.
एवढे वर्ष आम्ही वाद केला ना, आता कशाला आम्ही वाद करू?
पण वाद तर सुरू झालाय. ओबीसींना नेत्यांनी गावात बंदी केलेली आहे, अशी घटना समोर येत आहे.
हा तो वाद आहे तो मला असं वाटतं की मराठा समाजाच्या आमच्या नेत्यांनी समजून घ्यायला पाहिजे.
तेरा तारखेची.
वर्षानुवर्ष जे आहेत आपण सगळे एकत्रित राहिलेलो आहोत आणि ही सर्व मंडळी जी आहे संविधानाने त्यांना जे सांगितलं, कायद्याने त्यांना जे संरक्षण दिलं, सुप्रीम कोर्टाच्या नऊ जजेसने जे मान्य केलं, ते यांना आरक्षण द्यायला हवं आहे. यांची परिस्थिती खालावलेली, सामाजिक स्तर यांचा फार खालचा आहे, यांना आरक्षण दिलं पाहिजे आणि म्हणून ते दिलेलं आहे. बाकी आर्थिकदृष्ट्या फायदा म्हटला तर आर्थिकदृष्ट्या सगळ्यांना सारखाच फायदा होतोय. त्यांच्या विद्यार्थ्यांना, यांच्या विद्यार्थ्यांना, त्यांच्या विद्यार्थ्यांना मिळालं. आता ओबीसी म्हणतात जे त्यांच्या विद्यार्थ्यांना मिळालं ते आम्हाला द्या ना. म्हणजे वसतिगृह असतील किंवा वार्षिक जर वसतिगृह नाही मिळालं तर वर्षातून मिळणारे जे काय सात एक हजार रुपये असतात त्या शहरामध्ये राहायला आणि ते वगैरे वगैरे, हे सगळे जे आहेत हे सगळं आता सर्व स्तरावर एकाच पातळीवर आणण्यात आलेले आहेत. बरं, आणखी रस्ते असतील, पाणी असतील, पाणी, वीज, दवाखाने, शाळा, हे तर सगळ्यांसाठीच असतात ना.
त्याच्यामुळे बाकी सगळ्यांना सारखे सगळे फायदे जे आहेत सरकारकडून मिळत आहेत. शेतकरी असतील तर शेतकरी असल्यानंतर तो मराठा आहे का ओबीसी आहे की दलित आहे आपण बघतच नाही, शेतकऱ्यांना मदत मिळते, असंच सगळीकडे आहे. त्यामुळे कोणीतरी ते जे उलटं सुलटं काहीतरी सांगताय काय, आणि आम आमचे मरा आमचे लेकरं बाळं आमचे लेकरं लेकरं बाळं सगळ्यांची गरीब आहेतच रे, कोणाचे फार एकदम श्रीमंत झाले, सोन्याचे कौलं आले आहेत. एवढे दलित आणि आदिवासी समाजाला एवढं संवैधानिक आरक्षण मिळाल्यानंतर एस पी आहेत, कलेक्टर आहेत, मोठ्या मोठ्या हुद्द्यावर काम करत सेक्रेटरी, पण आजही गरीब त्यांच्या समाजातले लोक हे झोपडपट्टीत आपण सगळे तेच राहतात. कुठे गरिबी दूर झाली आहे?
पण गरिबी श्रीमंतीचा प्रश्न असला,
तर वंचितनी काल एक भूमिका घेतली.
गरिबीसाठी जे आहे, गरिबी सोडवण्याचे जे आहे हा जो प्रश्न जो आहे हा केंद्र आणि राज्य सरकार दोघे मिळून ते काम करतात.
पण याचा राजकीय फटका तुम्हाला बसताना दिसतोय.
वंचितनी काल एक वंचितनी काल एक भूमिका धनगर समाजासंदर्भात देखील आज वंचितनी काल एक महत्वाची भूमिका घेतली की अशा पद्धतीनं सगळे सोयरेचा जो कायदा आहे तो रद्द करावा, ओबीसीच्या कोट्याचा.
निवडणुकीत ओबीसी नेत्यांचा पराभव होतोय. याचा
तुमच्या सकारात्मक भूमिका वंचितची काल दिसते.
मी वंचित बहुजन आघाडीचे जे आहेत नेते आणि त्यांचा मनापासून मी आभार मानतो, कारण त्यांना हे आरक्षण कशासाठी आहे हे त्यांना कल्पना आहे. बरं, हे आरक्षण ते जात पडताळणी किंवा इतर जे काही प्रमाणपत्र देताना कुठली पद्धत वापरली पाहिजे या संदर्भामध्ये जवळजवळ सत्तर ते ऐंशी पानाची एक पुस्तिका आहे, एक डॉक्युमेंट आहे की त्या अशा अशा पद्धतीने इथे प्रोसिजर जी आहे ती पूर्ण केली की मग त्या ओबीसीचं म्हणा किंवा दलितांचं म्हणा किंवा आदिवासींचं सर्टिफिकेट मिळेल. आता ही जर पद्धत गेली पंचवीस वर्षे सुरू आहे आणि हायकोर्टा सुप्रीम कोर्टामध्ये ती सिद्ध झालेली आहे, तर नवीन आणखीन पद्धत आणण्याची काही आवश्यकता नाही असं आमचं सुद्धा म्हणणं आहे. तेच म्हणणं जे आहे वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांनी मांडलं.
सर, शिरसाट यांचं म्हणणं आहे की महा संजय शिरसाट यांचं मत आहे की वंचितला जर महाविकास आघाडी घेत नाही तर महायुतीने घ्यायला हवंय सोबत.
अरे कोण आहे इकडं?
खरं आहे, बरोबर आहे?
राज राजकीय याच्यावर मी काय बोलणार, ते आता ते बघतील काय ते नेते आमचे महायुतीचे शीर्षस्थ नेते, महाविकास आघाडीचे शीर्षस्थ नेते, ते त्याच्यावर चर्चा.
नाही, आपण
या सगळ्या वादाचा फटका निवडणुकांमध्ये बसताना दिसतोय. मराठा विरुद्ध ओबीसी वादामुळे महायुतीच्या नेत्यांचा पराभव होतोय, त्याचं काय सांगता?
ची लिस्टमध्ये
ओबीसी नेते
मराठा विरुद्ध ओबीसी वादामुळे महायुतीला फटका बसताना दिसतोय, मतांचं ध्रुवीकरण होतंय, याची तुमची काय स्ट्रॅटेजी असणार आहे पुढच्या निवडणुकीमध्ये?
धनगर समाज देखील तेवढाच आक्रमक आहे. धनगर समाजासंदर्भात.
म्हणजे बरोबर आहे ना, असं आहे. आता आम्हाला सुद्धा असं वाटायला लागलं की आमचं सगळं ओबीसीचं आरक्षण संपणार आहे, बॅकडोरने कुणबी सर्टिफिकेट घेऊन आणि अशा रीतीनं, तर आम्हाला तरी काय उरणार आहे? आता आमच्यामध्ये धनगर समाज आहे, वंजारी समाज आहे, भटके विमुक्त आहेत, सगळे तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत, त्यामुळे सर्वच समाजावर त्याचा परिणाम होणार आहे. त्यामुळे आमचं म्हणणं आहे की बाबा हे आता यांनी पण सांगितलं की सगळे एकत्र होतात आणि चांगल्या चांगल्या नेत्यांना ज्यांनी काम केलेलं आहे त्यांना पाडलं जात आहे. मला सुद्धा काही केल्या येवल्यामध्ये पाडायचं, तेवढं काम केल्यानंतर पाडायचं. अशा पद्धतीनं जर समाजामध्ये समाज बघून जर मतदान करायला लागलं तर कोण कशाला काम करेल, फक्त जातीवरच मतदान करतील. आणि मग मला असं मग आम्हाला म्हणायचं आहे किंवा असं असेल तर ओबीसी समाजाचे लोक कधीच कुठेच निवडून येणार नाहीत.
सर, सर्वपक्षीय बैठक
मग मग आम्हाला सुद्धा जे आहे दलित आदिवासींसारखं जे आहे विधानसभा आणि लोकसभेमध्ये आरक्षण द्या, जरी असं होणार असेल तर ही आमची मागणी आहे.
आज सर्व सर्वपक्षीय बैठक कधी होणार आहे सर?
आता मुख्यमंत्री सांगतील.